माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये कॅबिनेट अर्थात मंत्रिमंडळ बैठक संपन्न झालेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी तब्बल 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. ते कशा कशा पद्धतीनं आहे त्यांची पत्रकार परिषद अगदी सोप्या भाषेत तुम्हाला समजून सांगतो. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. कॅबिनेट झाल्यानंतर लगेच पत्रकार परिषदेला सुरुवात झाली. माननीय मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि संभाव्य मंत्री त्या ठिकाणी होते. पार्श्वभूमी सांगितली, nuksan कसं झालं, कशा कशा पद्धतीनं झालं, आधी किती मदत दिली ते सांगितलं. त्याच्यानंतर पीक गेलं, जमिनी गेल्या आणि कुठलंही सरकार किंवा कुठलीही यंत्रणा शेतकऱ्यांना 100% कॉम्पेन्सेशन देऊ शकत नाही. म्हणजेच काय, शेतकऱ्यांचं जे nuksan झालं त्याला 100% कुठलीही यंत्रणा, कुठलीही व्यवस्था ही 100% इतकी nuksanbharpai देऊ शकत नाही, परंतु जास्तीत जास्त देण्याचा आणि त्या शेतकऱ्याला उठून उभं करण्याचा प्रयत्न आमचा आहे असं त्या ठिकाणी सरकारने सांगितलं. त्यांनी एक पॅकेज तयार केलेलं आहे. 1,43,52,281 हेक्टर क्षेत्र महाराष्ट्रामध्ये पिकाखाली आहे. तर या 1,43,52,281 हेक्टर क्षेत्रापैकी 68 ते 70 लाख हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे या वर्षीच्या ओल्या दुष्काळानं, पावसानं. ठीक आहे, याच्यामध्ये 29 जिल्हे बाधित आहेत, त्यापैकी 253 तालुके, 2059 मंडळे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचं आहे की कशी कशा पद्धतीने nuksan झालंय, तर क्रॉप लॉस झालाय म्हणजे पिकाचं nuksan झालेलं आहे, जमीन खरडून गेलेली आहे, त्याच्यानंतर माणसांचा मृत्यू झालेला आहे, त्याच्यानंतर घरांची पडझड झाली, गोठ्यांची पडझड झाली, शेतीपूरक व्यवसाय, शेतकऱ्यांची घरं याची पडझड झालेली आहे, जनावरं दगावलेली आहेत, जनावरं आजारी पडलेली आहेत, त्याच्यानंतर त्या ठिकाणी दुधाळ जनावरं असतील किंवा इतर जनावरं असतील ते आजारी पडलेत. या सगळ्या गोष्टीचं जे जे पद्धतीचं nuksan झालं तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की आपण जे दुधाळ जनावरं आहे म्हणजे जे दूध देणारे जनावरं आहेत, गाई म्हशी, तर त्यांना आपण 37,000 रुपये मदत देणार आहोत एका याला. आणि तीनच जनावरं अशी अट होती तर 3 जनावरांची अट काढून टाकलेली आहे. जितके जनावरं दगावले तितक्या जनावरांची मदत त्या ठिकाणी 37,000 रुपये जनावर प्रमाणे मिळणार आहे. त्याच्यानंतर इतर जे ओढकाम करणारे जनावरं जे आहेत म्हणजेच गाई आणि म्हशी सोडून बैल किंवा इतर जे हले वगैरे जे जनावरं आहेत शेतकऱ्यांकडचे, तर त्यांचं किंवा ओढकाम करणारे जनावरं, मग त्याच्यामध्ये गधे सुद्धा येतात, गाढवं सुद्धा येतात, तर त्याला 32,000 रुपये जनावरप्रमाणे मिळणार आहे. म्हणजेच दुधाळ जनावराला 37,000 रुपये प्रमाणे मदत आणि ओढताण करणाऱ्या जनावराला 32,000 रुपये प्रमाणे मदत. आणि याला जनावरांच्या संख्येची अट नाही, जितक्या असतील जितक्याचा पंचनामा झाला असेल तितक्याची मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याच्यानंतरचं आहे कोंबडीचं, म्हणजे जे जे कुक्कुटपालन होतं तर 100 रुपये कोंबडीप्रमाणे सरकार मदत देणार आहे. तुमच्या 1000 कोंबड्या असो, 2000 असो, 5000 असो की 10,000 असो की 1 लाख कोंबड्या असो, तुम्हाला 100 रुपये कोंबडीप्रमाणे सरकार त्या ठिकाणी मदत देणार आहे. त्याच्यानंतरचं आहे खरडून गेलेल्या जमिनीचं काय, तर खरडून गेलेल्या जमिनीसाठी 47,000 रुपये कॅश हेक्टरी 47,000 रुपये कॅश, त्याचबरोबर 3 लाख रुपये हेक्टर नरेगाच्या माध्यमातून दिल्या जाणार आहेत. म्हणजेच मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यानुसार 3,47,000 रुपये हेक्टरी त्या ठिकाणी मदत मिळणार आहे आणि तातडीची जी मदत आहे ती 47,000 रुपयाची मिळणार आहे. त्याच्यानंतरच आहे ज्या विहिरी गाळलेल्या आहेत, म्हणजे महापूर आला त्या महापुरामध्ये विहिरीमध्ये गाळ गेला तर ते गाळ ते NDRF मध्ये किंवा SDRF मध्ये येत नाही, पण तरी सुद्धा त्याच्या पुढे जाऊन 30,000 रुपये प्रति विहीर देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आणि याला सुद्धा लिमिटेशन्स नाहीत, जितक्या विहिरी असतील तितके तुम्हाला जितक्या विहिरीची नोंद तुमच्या सातबाऱ्यावर आहे तितक्या विहिरीला तुम्हाला 30,000 रुपये प्रमाणे nuksan मिळणार आहे. त्यानंतर पायाभूत सुविधा ज्या आहेत म्हणजे काय इन्फ्रास्ट्रक्चर आपण ज्याला म्हणतो, महापूर आल्यामुळे रोगराई पसरली, सगळं अस्ताव्यस्त झालं, सगळ्या गोष्टी म्हणजे नदी घरात आली, घर नदीत गेलं, या सगळ्या गोष्टी झाल्या, तर याच्यामुळं जे nuksan झालेलं आहे त्यासाठी 10,000 कोटी रुपये देणार आहोत असं सरकारने सांगितलं. त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री म्हणाले की ओल्या दुष्काळाची मोठ्या पद्धतीत मागणी होत होती, पण ओल्या दुष्काळामध्ये ज्या सवलती असतात त्या सगळ्या सवलती आम्ही लागू करतोय. आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की कर्जाचं पुनर्गठन करण्यात येईल, म्हणजे आता शेतकऱ्यांकडे जे कर्ज आहे त्या कर्जाला परत तितकंच कर्ज शेतकरी काढू शकतो असं सरकारचं म्हणणं आहे, पण तसे GR पारित झालेत का हे बघणं गरजेचं आहे. त्यानंतरचा आहे जमीन महसुलामध्ये सूट आहे, तो आता हल्ली कोणी भरतच नाही. त्याच्यानंतरचा आहे शेती कर्जाला वसुली स्थगिती, म्हणजे शेती कर्ज जे आहे ज्याची जी वसुली चालू आहे किंवा वसुली करण्यासाठी मॅनेजर येतील तर त्याला सुद्धा स्थगिती सरकारनं दिलेली आहे. त्यानंतर शालेय व महाविद्यालयीन जे शेतकऱ्यांची मुलं शिकतात तर त्यांची सुद्धा परीक्षा फी माफ करण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे ओल्या दुष्काळासाठीच्या ज्या काय सवलती आहेत त्या त्या सगळ्या सवलती लागू होतील, परंतु त्या आता ज्या ज्या भागामध्ये पूर परिस्थिती झाली आणि त्या जे तालुके आहेत आणि जे 2059 मंडळ आहेत, 29 जिल्हे 259 तालुके 2059 मंडळ याच्यामध्ये हे सगळं लागू असणार आहे. आता पिकाला जी मदत आहे ती कशा पद्धतीने आहे तर कोरडवाहूला 8,000 रुपये, बागायतीला 17,000 रुपये आणि फळबागला 22,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाण. तर त्याच्यामध्ये आता काय केलेलं आहे की 2 हेक्टरची अट काढलेली आहे तर 3 हेक्टर पर्यंत केलेला आहे. वर NDRF हे 2 हेक्टर पर्यंत देत आहे, वरचा 1 हेक्टर हे सरकार त्या ठिकाणी देत आहे. आणि जवळपास याच्यासाठी म्हणजे पिकाचं जे nuksan झालं याच्यासाठी जवळपास 65 लाख हेक्टर करिता 6,175 कोटी रुपये देण्याचा त्या ठिकाणी निर्णय सरकारने घेतलेला आहे. आणि रब्बी हेक्टरमध्ये म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं सगळंच गेलंय आणि त्यांना आता रब्बीसाठी उभं करायचंय, म्हणजे त्यांचं पिकं गेले ती रब्बीसाठी उभे होऊ शकतात, मग त्यांना रब्बीसाठी अतिरिक्त 10,000 रुपये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी सरकारने हेक्टरी घेतलेला आहे. आणि मग हेक्टरी 10,000 रुपये म्हटले तर 30,000 रुपये होतात ते, पण नेमकं ते आता GR मध्ये क्लिअर होईल, तो GR आल्यानंतर मी तुम्हाला ते परत समजून सांगेल. म्हणजे रब्बीसाठी 6,000 कोटी रुपये आणि आता याच्यासाठी 6,175 कोटी रुपये आणि आधीचे 2200 कोटी रुपये अशा पद्धतीचं हे आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जे क्लासिफिकेशन करून सांगितलेलं आहे त्यानुसार NDRF ची हेक्टरी मदत शेतकऱ्याला 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये जवळपास 18,500 पर्यंत कोरडवाहूला भेटू शकते, जवळपास 27,000 पर्यंत बागायतीला भेटू शकते, हंगामी बागायतीला, आणि फळबागेला 32,500 पर्यंत त्या ठिकाणी भेटू शकते. अशा पद्धतीचं जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतरचा आहे पीक विम्याचा विषय. आता जो आपण पीक विमा भरलेला आहे, या वर्षीच्या पीक विमा योजनेमध्ये बदल करण्यात आलेले आहेत, ते मी तुम्हाला सांगितलेले, ते परत वेगळे सांगण्याची गरज नाही. आता पीक विम्यामध्ये 45 लाख शेतकऱ्यांचा पीक विमा उतरलेला आहे. पीक विम्याच्या माध्यमातून 17,000 रुपये हे पीक विम्याचे पैसे मिळतील हेक्टरी शेतकऱ्यांना. जे नुकसान झालंय त्यांना 17,000 रुपये प्रमाणे पीक विम्याचे हे वेगळे पैसे मिळतील. सरकारची मदत वेगळी, त्या व्यतिरिक्त 17,000 रुपये पीक विम्याचे मिळतील. आणि टोटल जर आपण बघायला गेलं तर कोरडवाहूला 32,000 पर्यंत, बागायतीला 50,000 पर्यंत आणि फळबागेला जवळपास 70,000 पर्यंत या ठिकाणी nuksanbharpai पीक विम्याच्या माध्यमातून सुद्धा मिळणार आहे. आणि एकंदर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की 31,628 कोटी रुपयाचं पॅकेज आपण देत आहोत. जवळपास लगभग हे 32,000 कोटी रुपयांचंच पॅकेज होतं आहे आणि जास्तीत जास्त पैसे दिवाळी आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. निव्वळ पीक nuksanbharpai पोटी 18 हजार कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हेक्टरी मर्यादा जी आहे ती सुद्धा 2 हेक्टरची 3 हेक्टरवर टाकण्यात आलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा. तुमच्या सरकारच्या निर्णयाविषयी काय मत आहे कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला यातल्या काही क्लिष्ट बाबी समजल्या नसतील तर त्या सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आपण तुम्हाला परत ते सोप्या भाषेत समजून सांगू. शेती माती संस्कृतीसाठी, शेतीबद्दलच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.